Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार पडवळ साहेब, आपलं प्रभात समाचार में आपला हार्दिक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत गुहागर मतदारसंघाविषयी, जे भास्कर जाधव हे शिवसेनेचे कट्टर एक समर्थक आहेत आणि भास्कर जाधवांचे कट्टर समर्थक हे संजय पडवळ आहेत, जे शिवस्वराज जनरल कामगार युनियनचे संस्थापक सरचिटणीस आहेत आणि ते समाजसेवक आहे. राजकीय त्यांच्याबरोबर भास्कर जाधवांचे बरेचसे अनेक वर्ष काढल्याबरोबर त्यांच्या प्रचारासाठी म्हणा किंवा त्यांनी हाक दिल्यानंतर सतत ते गुहागरला जात असतात. असे आमचे कट्टर समर्थक जे आहेत की संजय पडवळ साहेब, त्यांना मी सर्वप्रथम असं विचारेन की भास्कर जाधव ह्यांचं आणि तुमचं असलेलं नातं, त्याचबरोबर भास्कर जाधवांच्या प्रचाराला तुम्ही जात असताना आलेला असा अनुभव आणि भास्कर जाधवच तिथे का पाहिजेत आणि भास्कर जाधवांचं आतापर्यंत असलेलं तिकडचं अस्तित्व आणि त्यांचं नाव कशा पद्धतीने तुम्ही सांगाल?
सर्वप्रथम प्रभात समाचारला माझ्या शुभेच्छा आणि आपण जी काय मुलाखत घेण्यासाठी माझ्यापर्यंत पोहोचला त्याच्यावर तुमचं धन्यवाद. सन्माननीय भास्कर शेठ जाधव हे कोकणातलं एक वेगळं रत्न आहे की या गुहागर तालुक्याचं 2007ला गुहागर तालुका त्याच्या आधी 1994 बेंडल साहेबांच्या नंतर विनय नातू त्यांच्या वडिलांनी जे काम केलं होतं तात्यासाहेब नातू, त्याच्यानंतर गुहागर तालुक्याला कुठलाहीच नाव नव्हतं. भास्कर शेठ जाधवांनी ज्या पद्धतीने गुहागर तालुक्यामध्ये आगमन केलं आणि आगमनाच्या नंतर जिथे भेटेल तिथे वाडी वस्त्यावरती कोणी ओळखीचं नसताना सुद्धा त्यांनी आपली एक ओळख आणि ठसा निर्माण केला. आणि ते पाहता गुहागर तालुक्यामध्ये 2007 नंतर जे विकासाचे वारे वाहिले ते भास्कर जाधव आल्याच्या नंतरच खूप अतिशय सुंदर असं गुहागर तालुक्याचे रस्ते म्हणा, मग प्रत्येक खेडेगावातल्या पाखाड्या म्हणा, पाण्याची सोय म्हणा, अशी प्रत्येक सुविधा आणि सर्वसामान्यांसाठी लढणारा माणूस आणि त्यांनी केलेली जी कार्यकर्त्यांची फळी जी उभी केली आहे प्रत्येक गावामध्ये, गाववाडी वस्त्यामध्ये, मुंबईपासून म्हणजे वसई विरार नालासोपारा असो किंवा ठाणे पनवेल शहर असो किंवा मुंबई शहर असो, अशा प्रत्येक ठिकाणामध्ये त्यांचे जे कार्यकर्ते माझ्यासारखे निर्माण केले आहेत, तळागाळातून आम्हालाही ओळख कोणाची नव्हती, पण भास्कर जाधवांच्या संपर्कात आल्याच्या नंतर राजकारण समजायला लागलं, विकास कामं समजायला लागली. ह्याच्या आधी आम्हाला काहीच माहित नव्हतं की विकास कामं म्हणजे नक्की काय. फक्त शिवसेना एक नाव होतं, एक वादळ होतं, परंतु विकास कामं म्हणजे काय, विकास कामं कशा पद्धतीने केली जातात, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत ह्या भास्कर शेठ जाधव आल्याच्या नंतर गुहागर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने वाडी वस्त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं लोकांना समाजकारण कळायला लागलं, राजकारण कळायला लागलं, विकासाची गंगा काय म्हणतात, विकास कामं काय म्हणतात. मग मग एखादं गाव, एखाद्या गावामध्ये एखादं घर जरी असेल तिथे ब्रिज जरी बांधायचं असेल तरी एका परिवारासाठी ब्रिज बांधण्याचं काम, साखर बांधण्याचं काम जर कोणी केलं असेल ते भास्कर शेठ जाधवांनी केलंय. आणि भास्कर शेठ जाधवांची ओळख आणि कोकणासाठी आज पाहत आहे, भास्कर शेठ जाधवमुळे गुहागर तालुक्याला एक वेगळं ओळख निर्माण झालेली आहे. म्हणजे गुहागर तालुका मतदारसंघ जो आहे तो भास्कर शेठ जाधवांमुळे नावारूपाला आलेला आहे. त्याच्या भास्कर शेठ जाधवांशिवाय दुसरा कोणी कोकणाला पर्याय नाहीये. असं एक उत्तम आणि झंझावात नेतृत्व भास्कर शेठ जाधवांच्या, म्हणजे आम्ही भाग्यवान होतो तिथले रहिवासी किंवा ग्रामस्थ मंडळ की मुंबई मंडळ की भास्कर शेठ जाधवांसारखा एक हरहुन्नरी माणूस, सगळ्या परिस्थितीचा अनुभव असणारा माणूस आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा माणूस, सगळ्या समाजाला. बघा, हे भास्कर शेठ जाधवांकडे ना कधी राजकारणामध्ये कधीतरी जातीभेद आणला नाही, प्रत्येक समाजाचा घटक त्यांच्याबरोबर जोडला गेला आहे. त्याच्यामुळे भास्कर शेठ जाधव हे कोळी समाज असू दे, आमचा भोई समाज असू दे, कुणबी समाज असू दे, मराठा समाज असू दे, तेली समाज असू दे, जेवढे समाज आहेत त्यांना भास्कर शेठ जाधव हे आमचं घरातलं कुटुंब प्रमुख म्हणून हवेवश्य वाटतात.
सर, काय सांगाल, कारण भास्कर जाधव तुम्हाला माहिती आहे की 2.5 वर्षानंतर शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर भास्कर जाधवांच्या विरोधी जे उभे आहेत ते राजेश बंडल उभे आहेत आणि ते शिंदे गटातून निवडणूक लढत आहेत. म्हणजे खरी निवडणूक ही दोन्ही शिवसेनेमध्येच आहे. शिवसेना पक्ष एकच होता, पण आता उमेदवार दोन्ही आहेत, एक शिंदे गट आणि उबाठा गट. त्यामुळे भास्कर जाधवांना कशा पद्धतीने ही निवडणूक जाणार आहे, कठीण जाणार आहे की सोपी जाणार आहे?
आताच आमचा गुहागर मतदारसंघाचा मेळावा झाला मुंबईत. त्या मेळाव्यामध्ये हा म्हणताना सर्व शिवसैनिक आणि भास्कर जाधवांचे हितचिंतक आणि त्यांनी केलेले विकास कामावर प्रेरित होऊन सर्व मुंबईकर, म्हणजे असं वाटलंही नव्हतं की हा संपूर्ण सभागृह कशा पद्धतीने भरला जाईल, परंतु भास्कर जाधवांच्या कामाला प्रेरित होऊन त्यांच्या कामकाजाविषयी असताना लोक, जनतेचा अनुभव, जनतेचा आवाज, त्यांनी केलेली प्रत्येकाला पर्सनल कधी कधी केलेली मदत, ही सगळं पाहता भास्कर जाधवांनी ही लढत त्या दिवशी जी प्रचार सभा झाली तर मला वाटतं ती प्रचार सभा नसून ती विजयी सभा होती. अशा पद्धतीने भास्कर शेठ जाधवांना आता गुहागर तालुक्यामध्ये विरोधक नावाचा कोण उरलेला नाहीये, कारण भास्कर शेठ जाधवांचा विजय हा तेव्हाच निश्चित झाला जेव्हा त्यांनी फॉर्म भरला आणि उद्धवजी पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी जेव्हा त्यांना एबी फॉर्म दिला आणि त्यांना निवडण्यासाठी प्रेरित करून की भास्कर जाधव तुम्हीच या मतदारसंघाचे भावी आमदार आहात आणि विद्यमान आमदार सुद्धा तुम्ही जर भावी पण तुम्ही आहात, या पद्धतीने एबी फॉर्म दिला तेव्हाच ठरलं की भास्कर शेठ जाधवांचा विजय हे खाती पक्का आहे म्हणून.
सर, काय सांगाल की असं बोललं जातं, मी पण कोकणस्थ आहे, पण मी कोकणामध्ये फिरत असताना किंवा गुहागर, दापोली, मंडणगड त्या साईडला फिरत असताना मला असा अनुभव आलाय की राजेश बंडल ह्यांनाच भास्कर जाधवांनीच राजकारणाचे धडे गिरवले आहेत. राजेश बंडल यांच्या वडिलांचं काम होतं, परंतु आता जे आहे ते राजेश बंडल ज्यांच्या विरुद्ध उभे राहिले आहेत तर यांना पुढे, राजेश बंडलला पुढे आणण्याने भास्कर सेठान यांचाच हात आहे आणि तेच आता त्यांच्या समोर उभे आहेत. तर त्यामुळे त्यांना सामोरे जाताना कसं आहे, राजेश बंडलचं कार्य कसं आहे तिथे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की 1994-95 राजेश बंडलांचे वडील दिवंगत झाल्याच्या नंतर हा मतदारसंघ ओसाड पडला होता. जर का राजेश बेंडल यांना जर कार्यच करायचं होतं तर 1994-95 नंतर राजेश बेंडलांनी हे कार्य पूर्ण गुहागर तालुका स्वतःच्या हातामध्ये घेऊन चांगले विकास कामं, लोकांची जनतेची कामं करायला पाहिजे होती. पण राजेश बेंडल हे नाव 2007 नंतर जेव्हा भास्कर जाधव आले, आल्याच्या नंतर राजेश बेंडलांना कुठेतरी आमच्या तालुक्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली. पण राजेश बेंडल हे काही काही नेतृत्व नाहीये. भास्कर शेठ जाधवांनी त्यांच्याकडे एक आपला माणूस म्हणून, एक बाबा कुणबी समाजाचा माणूस आहे, आपला माणूस आहे, त्यांनी पुढे यावं. बेंडल साहेबांनी जे कार्य केलंय ते कार्य माझ्या माध्यमातून तुम्ही गुहागर तालुक्यात करावं. जिल्हा परिषद निवडणूक भास्कर शेठ जाधवांच्या माध्यमातून निवडून आणली, पंचायत समिती आणली, सभापती केलं, उपसभापती केलं. पण ह्या माणूस बघा शेवटी ते उभे कुठून राहिले, शिंदे गटातून राहिले. म्हणजे गद्दार माणूस गद्दार गटाकडून उभे राहिलेला आहे. भास्कर शेठ जाधवांनी ह्या माणसाला ओळख दिली आणि हा माणूस तो विसरलेला आहे. मी कुणबी समाज सुद्धा भास्कर शेठ जाधवांच्या 100% पाठीशी आहे. काही निवडक कुणबी समाजाचे लोक वगळले. ह्याच्या आधी सुद्धा कुणबी समाजाने राष्ट्रवादीच्या माध्यमातून सहदेव बिटकरांना उभं केलं होतं. 5 हरल्याच्या नंतर सहदेव बिटकर कुणबी समाजाच्या माध्यमातून उभे राहणारा माणूस कधी गुहागर तालुक्यात वाट पुन्हा पाठ फिरवली ते पुन्हा आलेच नाही. सेम परिस्थिती या गुहागर तालुक्याची जर का जी काही मतं त्यांना मिळणार आहेत ती मतं फक्त एक समाज बांधव म्हणून मिळतील. पण मी समाज बांधवांना सांगेन की राजेश बेंडल हा निरर्थक माणूस आहे, कोणत्याही विकास कामावर त्याचं लक्ष नाहीये. गेल्या 5 वर्षात राजेश बेंडल कुठे होते साहेब? 322 मतदार केंद्र आहेत. या 322 मतदार केंद्रामध्ये राजेश बेंडल फिरतील का? पहाटे म्हणजे सकाळी म्हणजे भास्कर शेठ जाधव तुम्ही कधी 24 तासात कधी फोन करा, हा माणूस कधी जनतेसाठी धावून उभा राहणारा माणूस आहे. राजेश बेंडल सकाळी उठणार 10 वाजता, सकाळी संध्याकाळी जाणार घरी 6 वाजता. ह्या मधल्या काळामध्ये हा माणूस सामाजिक कार्य काय करेल, राजकारणाचा निधी कशा पद्धतीने आणेल, यांना ओळखतं कोण? हे इलेक्शनला उभे राहण्याच्या आधी पहिले कुणबी समाजाच्या जीवावरती उभे राहणार होते. त्याच्यानंतर त्यांनी बळीराज सेनेकडून ट्राय केली, तिथे त्यांना काही संधी मिळाली नाही. त्याच्यानंतर त्यांनी अजितदादांची भेट घेतली राष्ट्रवादी काँग्रेसमधून, तिथे त्यांची भेट झाली नाही. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा गद्दार गटाकडे जाऊन त्यांच्याकडे म्हणजे बघा आज युतीकडे त्यांच्याकडे भास्कर शेठ जाधव मातब्बर असा उमेदवार नसल्यामुळे त्यांनी आता नाईलाज असतो राजेश बेंडलला उभं केलंय, बाबा आपला कुठेतरी नाक राहावं म्हणून शिंदे गटाने त्यांना उभं केलंय. भरपूर अशी ताकद त्यांच्याकडे पैसा पाण्याचं उभं हे करतायत, परंतु पैसा आणि धनसंपत्ती वाटून काय नाही. भास्कर शेठ जाधव तळागाळापर्यंत पोहोचले आणि हा विजय भास्कर शेठ जाधव एक हाती निवडून येतील. आणि आमच्या गुहागरवासियांनी सगळ्यांनी चंग बांधलेला आहे की 50,000 पेक्षा जास्तीत जास्त लीड देऊन भास्कर शेठ जाधवांचा विजय हा कायमस्वरूपी शिक्कामोर्तब करायचा आहे.
सर बघा की शिवसेनेत फूट भरल्यानंतर म्हणजे भास्कर जाधव पहिले शिवसैनिक होते, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आले. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते कंदे एक समर्थक म्हणून आणि बाळासाहेबांचे एक शिष्य म्हणून शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळेच वारंवार लोक काही बोलत, पण उद्धव ठाकरेंनी त्यांना त्याचं आज एक एबी फॉर्म देऊन किंवा त्यांना निवडणुकीमध्ये उभं करून कोकणातलं एक नेतृत्व चांगल्या प्रकारचं उभं केलं. आणि आम्हाला पण सर्वांना असं वाटतं की कोकणामध्ये एक खंबीर नेतृत्व भास्कर जाधवांसारखं असलं पाहिजे. कारण काल मी गुहागरला कोकणात गेलो होतो, तो गुहागरला येत असतो, तर त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की मी एका टपरीवरती चहा प्यायला उभा होतो, त्यावेळी लोकांनी मला असं सांगितलं की भास्कर जाधव हे एखादा छोट्या मंदिरातला कार्यक्रम असो, मग त्यांना म्हणा भात कापणी असो किंवा कुठचा शिमगा उत्सव असो, की एक तळागाळातला एक नागरिक किंवा एक गावकीचा एक व्यक्ती म्हणून ते सतत उभे असतात आणि त्या खांद्याला खांदा लावून त्या नागरिकांबरोबर हसत खेळत आणि इतर कोकणातले जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते भिडत असतात. तर त्यामुळे असा एक खंबीर नेतृत्व आमच्यात बसणारा, आमच्या मांडीला मांडी लावून जेवणारा असा व्यक्तिमत्व आहे. आणि खरोखरच ते आज विधानसभेमध्ये आपलं नाव गाजवत आहेत, शिवसेनेची बाजू मांडत आहेत आणि कोकणासाठी असा एक कोकण भूमिपुत्र असावा असं तिथले ते बसलेले आजोबा सांगत होते. भास्कर जाधव याविषयी काय सांगाल गावातल्या गावकी संबंधी?
कसं आहे, आम्ही खूप म्हणजे कोकणवासीय म्हणा किंवा गुहागर मतदारसंघातली संपूर्ण नागरिक, संपूर्ण जनता जो काय गेल्या 2019ला मत दिलं होतं भास्करसिंह जाधवना निवडून आणण्यासाठी, ते ह्या कामी सत्कारमी लागलं. कारण शिवसेनेकडे फूट पडल्याच्या नंतर उद्धवजींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम जे भास्कर जाधवांनी केलं, म्हणजे आम्ही खरंच मतदार सगळे भाग्यवान आहोत की आम्हाला असा आमदार मिळाला की तो गद्दार नाही झाला आणि खऱ्या ओरिजिनल शिवसेनेच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले. ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये भास्करसिंह जाधव लढवय्या एखाद्या वीर पुरुषाप्रमाणे, म्हणजे म्हणायला गेला तर तुम्ही जसं सीमेवरती जे रक्षक जवान लढत असतात त्या पद्धतीने, म्हणजे शत्रूचा सामना करत असताना विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने ते बोलत असतात त्याच पद्धतीने गुहागरचा आवाज, कोकणाचा आवाज, सगळ्या महाराष्ट्र जनमानसाचा आवाज म्हणून जे भास्कर शेठ तिकडे फाईट करत असतात, प्रत्येक विषयावरती पद्धतशीरपणे आणि अनुभवी माणसासारखे बोलत असतात, त्या पद्धतीने भास्कर शेठ जाधव हेच भवितव्यामधले महाराष्ट्राचा एक वेगळा चेहरा निर्माण करू शकतात. एक गृहराज्य मंत्रीपद ह्या माणसाकडे गेलं पाहिजे. म्हणजे आता बऱ्याचशा वेळेला तुम्ही पाहिलात तर मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये सुद्धा नाव कोणाचे असते तर उद्धवजींनी नाव दिलं तर ते भास्कर शेठ जाधवांचं नाव यायला काही हरकत नाही. अशा पद्धतीचे भक्कम कामगिरी या माणसाने केलेली आहे. कधी विरोधकांबद्दल, विरोधकांना सुद्धा जवळ घेणारी व्यक्ती आहे. कधी समोरून कधी कोणावर वार न पाठून कोणाचा वार करत नाहीये, जे आहे ते तोंडावर बोलणारा व्यक्ती आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, सर्व वाड्या वस्त्यांना, सर्व गावातील समाज बांधवांना घेऊन, कुठल्याही समाजाचं कार्य असू दे, या व्यक्तीने कुठल्याही समाजाला कधी नाही म्हटलं नाही. जे त्यांच्या खिशात असेल, जे त्यांच्या नशीब पदरात असेल ती गोष्ट त्यांनी देण्याचं नक्कीच काम केलं. मग सामाजिक काम कोणतंही असू दे, भास्कर शेठ जाधव ह्या साहेबांनी जे काही कार्य कोकणासाठी केलंय, जे गुहागरवासियांसाठी केलंय, ते 100% म्हणजे तुम्ही विचार करू नका की मागच्या वेळेला ह्या गोवा रोडला ऍक्सिडेंट झाला होता आणि जाधव परिवारातले 7 लोक एक्सपायर झाले होते आणि ह्या सरकारकडे, महायुती सरकारकडे त्यांना काहीतरी बाबा एक्सपायर झाल्यामुळे, काहीतरी मयत झाल्यामुळे किंवा त्यांना काहीतरी शासनाचा निधी मिळावा, परंतु ह्या खोटारडे म्हणजे खोटारडे सरकारने त्यांना कुठलीही मदत केली नाही. तेव्हा राजेश मंडल गेले कुठे होते? जेव्हा जी जी लोक आता पक्ष म्हणून उभे राहिलेली आहेत, मनसेचे उभे राहिले आहेत, उद्धव शिंदे गटाकडून उभे राहिले आहेत, राष्ट्रवादीकडून त्यांना सपोर्ट केला जातोय, बरीचशी मंडळी त्यांना सहकार्य करतात. पण जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांनी च्या माध्यमातून जेव्हा ह्या 7 लोकांना काहीतरी निधी मिळावा, त्यांना काहीतरी मदत व्हावी, जेव्हा असा आक्रोश निर्माण केला होता विधानसभेमध्ये, तेव्हा राजेश मंडल कुठे गेले होते? म्हणजे जर का राजेश मंडल त्यांच्या घरापासून हे 20 ते 25 किलोमीटर अंतरावरती हे जाधव कुटुंब राहतात, त्यांना साधा हाक मारायला सुद्धा ही व्यक्ती त्या मोमेंटला गेलेली नाहीये. तेव्हा हे जे कार्य आहे ना, ते भास्कर शेठ जाधव यांच्या माध्यमातून गुहागर आणि पूर्ण कोकणाला नाही, संपूर्ण महाराष्ट्राला भास्कर जाधवांची गरज आहे आणि शिवसेनेला गरज आहे आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना गरज आहे.
साहेब, गुहागर मतदारसंघासाठी नागरिकांना तुम्ही येणाऱ्या 20 नोव्हेंबरला मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल?
गुहागर मतदारसंघातील सर्व सुजाण नागरिकांना, सर्व समाजातील सर्व समाज बांधवांना जातीजातीचे वाद न निर्माण करता हा संपूर्ण गुहागर विधानसभा मतदारसंघ हिंदू मुस्लिम समाजाच्या सर्वांना एकत्रित घेऊन चांगल्या पद्धतीने भास्कर शेठ जाधवांनी निर्माण केलाय. आपण सगळे समाज बांधव भास्कर शेठ जाधवांच्या रूपाने पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून 2 नंबरला आपलं मशाल हे निशाण चिन्ह आहे. तेव्हा सगळ्यांनी माझे आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी मी वाड्या वस्त्यावरती मुंबईत म्हणा किंवा ग्रामीण ठिकाणावर फोनद्वारे म्हणा किंवा पर्सनल वाडी वस्त्यांचे मुंबईत छोट्या छोट्या सभा घेतोय, तर सगळ्यांना तेच सांगतोय की 2 नंबरचं मतदान शिवसेनेचं चिन्ह आहे मशाल, तिथे सगळ्यांनी तिथे भास्कर शेठ जाधव शिवसेनेचं मशाल चिन्हावरती बोट दाबून भास्कर शेठ जाधवांना मोठ्या संख्येने विजयी पथावरती घेऊन जाव्या ही सर्वांना विनंती करेन आणि इथे थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. आताच आपल्याबरोबर स्वराज्य कामगार युनियनचे संस्थापक सचिव संजय पडवळ साहेब होते. त्यांनी कोकणातील मतदारसंघातील सर्व नागरिकांना भास्कर शेठ जाधवांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर आजचं हे वृत्तांत तुम्ही पाहिलं आहे. तर कॅमेरामन रवी सह भालचंद्र होलम, Prabhat Samachar. Thank you.